नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात loksandesh news. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
नांद्रेत गोपीचंद पडळकरांचं झंझावत दाखल झालं आहे. यास युवकांचा प्रचंड प्रतिसादही मिळत आहे. गोपीचंद पडळकर लवकरच या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहेत.
माणसानं आपल्याला माणूस म्हणून जगण्याची फार मोठी संधी दिली, अशा महामानवाची आज जयंतीचा कार्यक्रम महाराष्ट्रातच नाही, देशातच नाही तर अखंड जगामध्ये साजरा केला जातोय. नांद्रे गावातील सर्व वडीलधारी मंडळी, युवक मित्रांनी, माझ्या माता भगिनींना, समाज घटकांनी, बहुजनातल्या प्रत्येक तरुण पोरांनी चालावं, बाबासाहेबांचा विचार अंगीकारावा, यासाठी मी माझ्या आयुष्यामध्ये राहिलेलं सर्व आयुष्य याच कामी अर्पित करणार आहे. आज सकाळपासून जयंतीचा उत्सव अखंड सांगली जिल्ह्यामध्ये उत्साहाच्या वातावरणात होतोय. दरवर्षीची जयंती आणि ह्या जयंतीमध्ये जमीन आसमानचा बदल दिसतोय. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती प्रचंड हास्य, प्रचंड उत्साह. अशी ही जयंती या महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी ही जयंती ठरणार आहे. महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचं राज्य दोन हजार एकोणीसला शंभर टक्के येणार आहे. मी आज तुमच्याकडं उमेदवार म्हणून आलोय. मी तुम्हाला काही मतं द्या म्हणणार नाही, कारण तुमचं कामच आहे. कारण तुमच्या सगळ्यांच्या भरवशावरती मी उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे. सांगली जिल्हा हे महाराष्ट्राच्या राजकारणाचं एक केंद्र आहे आणि केंद्र आता हादरून गेलंय. प्रस्थापितांचं हे केंद्र उद्ध्वस्त करण्याची एक नामी संधी तुम्हाला चालून आलेली आहे की ज्या व्यवस्थेनं कधी हे विचार मांडले नाही, ज्या व्यवस्थेनं फक्त आपला वापर करून घेतला आणि जेव्हा न्याय द्यायची वेळ आली तेव्हा अन्यायाशिवाय दुसरं काही केलं नाही, अशा लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी आज आपण सगळ्यांनी तयार राहावं. तुम्ही सांगलीचं जवळचं दोन कर्नाळ सोडून दुसरं गाव आहे. नांद्रेमध्ये जर ही परिस्थिती असेल तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की दोन्ही उमेदवारांची डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अशी परिस्थिती सगळीकडे झालेली आहे. आता काय राजकारणाचा भाग नाही, जयंतीचा कार्यक्रम आहे. मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो, परत येतो, पण गोपीचंद पडळकर उभा नाही तर प्रकाश आंबेडकर आणि इथली सगळी जनता जी सगळं बघताय तुम्ही, सोलापूरमध्ये बाळासाहेबांचा अर्ज भरायला लाखोची गर्दी आली होती आणि सांगलीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा अर्ज भरायला लाखोची गर्दी आली होती. अख्ख्या देशातले सगळे युट्यूबवरती तुम्ही बघा.
कुठली कुठली उमेदवारी अर्ज दाखल केले अख्ख्या देशातलं बघा, सोलापूर आणि सांगलीचं तुम्हाला वातावरण काय ते दिसेल. मी परवा सोलापूरमध्ये दोन सभा घेऊन आलो, सगळ्या लोकांना शपथ देऊन आलो की प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर सोडून कुणाला मतदान करायचं नाही. प्रकाश आंबेडकर निवडून येणं म्हणजे या महाराष्ट्रातला शेवटचा माणूस निवडून येणं असा आनंद आपल्याला होणार आहे. एवढंच त्या निमित्तानं बोलतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे ठामपणे राहू द्या. तुम्हाला गोपीचंदला मतदान केलं आणि पश्चाताप झाला अशी कधी म्हणायची वेळ येणार नाही, एवढंच सांगतो.